मोदींनी पवारांना ऑफर नव्हे तर सल्ला दिलेला आहे असा खुलासा केलाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी. ज्या ज्यावेळी पवारांचा पक्ष कमजोर होतो त्यावेळी पवार विलिनीकरणाची भूमिका घेतात असा पवारांचा इतिहास सांगतो असंही फडणवीस म्हणालेले आहेत. आपण बघतोय की अतिशय महत्त्वाची अशी भूमिका खरं तर ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अशा पद्धतीनं ऑफर दिलेली होती त्यावेळेला संपूर्ण राज्यातलं राजकारण ढवळून निघालेलं होतं. मात्र आता त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे की त्यांनी ऑफर नव्हे तर सल्ला दिलेला आहे.
मोदीजी असं म्हणाले की बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार साहेबांना जेव्हा हे लक्षात आलं की आता बारामतीची सीट अजित पवारांकडे चालली आहे, त्यानंतर पवारांनी सांगितलं चार जून नंतर क्षेत्रीय पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील. त्यामुळे निवडणुकीचा निकाल काय आहे हा पवार साहेबांना समजतोय. त्याच्या पुढे ते असं म्हणाले की काँग्रेस हे डुबती नाव आहे, काँग्रेसमध्ये जाऊनही तुम्ही काही वाचू शकणार नाही, त्यापेक्षा शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत यावं आणि उद्धव ठाकरेंनी eknath shinde यांच्या नेतृत्वात यावं, तर कदाचित तुमचे राजकीय मनसुबे या ठिकाणी पूर्ण होऊ शकतील. याचा अर्थ ऑफर होत नाही, याचा अर्थ सल्ला होतो. त्यांना सल्ला दिलाय, डुबत्या नावेत चालल्या, आधी तुम्ही डुबले आहात आणि त्याच्यानंतर डुबत्या नावेमध्ये तुम्ही चालला आहात, अशा प्रकारचा तो सल्ला आहे. पवार साहेबांनी हे सांगितलं की पाच वेगवेगळ्या चिन्हांवर लढलो आहे आणि ते सत्यही आहे. पवार साहेबांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली, ज्या ज्यावेळी त्यांचा पक्ष कमजोर झाला त्या त्यावेळी ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आपली पोझिशन नीट केली आणि पुन्हा काँग्रेसच्या बाहेर पडले. आपण एकोणीसशे सत्याहत्तर पासनं तर आजपर्यंत पवार साहेबांच्या एकूण राजकारणात हे बघितलं असेल तर जेव्हा त्यांचा पक्ष कमजोर होतो ते काँग्रेसमध्ये विलीन होतात आणि पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडतात. त्यामुळे पवार साहेबांनी असं स्टेटमेंट देणं याचा अर्थ हा ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना समजतोय आणि तो संदर्भ मोदीजींचा होता, ही कुठली ऑफर नाही आहे.
दरम्यान उद्धव